तर खूप शोध झाल्यानंतर एका ठिकाणी आपल्याला भिरकुंडाची थोडीशी अवशेष दिसलेले. खरं तर ओम नमो आदेश मित्रांनो, आता आपण गोदावरी नदी चांगदेव महाराजांच्या समाधीपाशी आहे आणि चांगदेव महाराजांच्या समाधीकडून आपण आता नदीच्या मागच्या बाजूने जे भिरकुंड आहे, ज्या ठिकाणी खंडोबा महाराजांनी तलवार फेकली होती, तर त्या क्षेत्राला आपण आता भेट देणार आहे. ओम नमो आदेश. खरं तर मित्रांनो आपण आता नदीच्या खूप सेंटरला आहे आणि तुम्ही बघू शकतात या बाजूनी नदी जी आहे इकडून वाहत आलेली आणि आता आपण जे आहे ही भिरकुंडाच्या शोधात आपण आता गोदावरी नदीमध्ये उतरलेलो आहे. प्राथमिकदृष्ट्या आपल्याला जी माहिती मिळाली होती ह्या माहितीनुसार आपण आता भिरकुंडाकडे जातोय. खूपच ऊन आहे आणि तरी देखील आपण आज भिरकुंडाची भेट घेणारच आहे, कारण आता इथून पुढं पूर्णपणे जूननंतर तर पुढच्या मार्चपर्यंत, कदाचित मार्चपर्यंत पूर्णपणे इथं पाणी असतं आणि त्या पाण्यामुळं इथं कुठल्याही प्रकारे आपण आता येऊ शकत नाही. इथं फुल पाणी असताना आता जो उन्हाळा असल्यामुळे इथं पाण्याची पात्रता कमी, म्हणजे नाहीच्या बरोबरच पाणी, तर त्यामुळं फक्त आपण आता ही भिरकुंडाची भेट घ्यायला इथं आलेलो आहे. ओम नमो आदेश. हम्म? हम्म? काय पाणी साचा का इथं ते दिसतं का?
माहितीवाला माणूसच सांगू शकतो ना.
तर भिरकुंडाचा शोध घेत घेत नदीच्या आपण ह्या दुसऱ्या थडीला आलेलो आहे आणि ही जी थडी बघताय तुम्ही, खूप वेगवेगळ्या थड्या ज्यावेळेस बघून झालेल्या आहेत तरी देखील भिरकुंडाचा अजून काही मागमूस लागलेला नाही आहे. आणि या शोध मोहिमेमध्ये आपण अजून एक तो परिसर आहे तो बघणार आहे आपण आता.
तुम्ही व्हिडिओमध्ये चालू ठेवा. तर खूप शोध झाल्यानंतर एका ठिकाणी आपल्याला भिरकुंडाचे थोडेसे अवशेष दिसलेले. खरं तर जेवढं उंचावर आलो आपण आणि या उंचावर आल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी भिरकुंडाचे अवशेष दिसलेले. तर आपण आता त्या भिरकुंडाजवळ जाणार आहे लवकरच. तर मित्रांनो, तुम्ही लाईव्हला जोडून राहा आणि लवकरच आपण त्या भिरकुंडाची जी व्हिडिओ आहे तुम्हाला दाखवणार आहे. हा, कुठल्याही परिसराला ज्यावेळेस आम्ही वेगवेगळ्या व्हिडिओ आम्ही एक्सप्लोअर करत असतो चॅनलवरती, तर ती व्हिडिओ बनवण्यामागं खूप आता खूप मोठा परिश्रम असतो आणि बरेच भाविकांना जे आहे त्या परिसराची माहिती नसते आणि त्यांच्यापर्यंत ती माहिती फक्त पोहोचवण्यासाठी आम्ही हे धाडसी प्रयत्न करत असतो. तर सर्व नाथभक्तांसाठी जे आहे तुम्ही बघू शकता खूपच वेगवेगळ्या ठिकाणी खड्डे आहे. जर कुठं पाय सटकला आणि खाली जर गेलो तर इकडं वाचवायला बी कोण नाही, पण तरीसुद्धा आम्ही काळजीपूर्वक वेगवेगळे ठिकाणं बघून तिथं पोचतो पोचत असतो. तर आपल्याला फायनली एका ठिकाणी भिरकुंडाची जी अवशेष आहे आपल्याला त्या ठिकाणी दिसलेली आहे आणि ते जे कुंड आहे ते खूपच दुर्मिळ असं कुंड आहे आणि त्या कुंडाची जी व्हिडिओ आहे आपण तुम्हाला दाखवणार आहे. ओम नमो आदेश. हे जे रस्ते खूप भुलभुलैयाचे रस्ते आणि खरं तर अशा रस्त्यातून चालणं खूप मुश्किल असतं आणि जर तुम्हाला परिसराची माहिती नसली आणि कुठल्याही प्रकारची जर तुम्हाला काही माहिती नसली तर तुम्ही एकटे येऊन हा प्रयत्न कधी करू नका. सोबत कोणीतरी दोन तीन जण नक्की घेऊन या, कारण अशा ठिकाणांना जे भेट देणं जे असतं हे खूपच दुर्मिळ असं कार्य असतं आणि इकडं तुम्हाला त्राससुद्धा होऊ शकतो, कारण इकडं हे जे तुम्ही बघू शकता हे जे रस्ते ते खूपच बिकट रस्ते, चालण्याच्या लायक कुठलाही रस्ता नाही आहे.
आणि मित्रांनो, फायनली आपण अथक परिश्रमानं या भिरकुंडाजवळ आपण आता पोहोचलेलो आहे. ही जे साचलेला पाण्याचा जो परिसर तुम्ही बघताय तर याच ठिकाणी ते भिरकुंड आहे. बारा वर्ष बारा महिने या ठिकाणी पाण्याची पात्रता जास्त असते व याच पाण्याखाली ते भिरकुंड आहे. मित्रांनो, स्थानिक लोक असे सांगतात की या भिरकुंडाची खोली बारा खाटांचं म्हणजे बारा बाजांचं चरट एकत्र करूनसुद्धा याचा तळ सापडत नाही, अशी या भिरकुंडाची खोली आहे. तर मित्रांनो, हेच ते ठिकाण ज्या ठिकाणी खंडोबा महाराजांनी त्यांची तलवार भिरकवून फेकून दिली, म्हणून या कुंडाला भिरकुंड असे नाव पडले व या पाण्याच्या खालीच हे कुंड आहेत. आणि मित्रांनो, खंडोबा महाराजांनी भिरकवून फेकलेली तलवार या मंदिरामध्ये ठेवलेली आहे. हे मंदिर गावाच्या मुख्य भागामध्ये आहे. मंदिरामध्ये खंडोबा महाराजांची खूपच प्राचीन अशी मूर्ती आहे. दोन्ही बाजूला म्हाळसाई बानाईंची मूर्ती देखील आहे व मूर्तीच्या डाव्या बाजूला ही खंडोबा महाराजांची तलवार काचेच्या पेटीमध्ये बंद करून ठेवलेली आहे. सर्व भाविकांना ही तलवार दर्शनासाठी उपलब्ध आहे. तर मित्रांनो, तुम्हीही या मंदिराला अवश्य भेट द्या व अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ओम नमो आदेश, alakhniranjan.